हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
साहेब, तुम्ही जो खंडाचा रिपोर्ट दिला होता आपल्या चॅनलच्या माध्यमातून तसेच तुमच्या मेन चॅनलच्या माध्यमातून तोडकर हवामान अंदाजच्या, तर समजा तुम्ही पंचवीस जुलैला तो रिपोर्ट जाहीर केला होता, त्याप्रमाणे खंडाचे जे की म्हणजे जवळपास राज्यामध्ये विचार केला असता तर ऑल ओव्हर महाराष्ट्रात आणि खास करून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये जवळपास आठ ते सात ते आठ ऑगस्टपासून किंवा पाच ऑगस्टपासूनच खंडाचं वातावरण बघायला मिळत होतं.
हं, हं, हं.
म्हणजेच की दहा ऑगस्टपर्यंत किंवा पंधरा ऑगस्टपर्यंत पण खंड म्हणजे पडल्यासारखं वाटलं होतं. आता जो की जो पाऊस तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही सांगितलं होतं की आता जवळपास जे की म्हणजेच की सोळा सतरा तारखेनंतर किंवा अठरा एकोणीस नंतर पावसाला सुरुवात होईल, तर तो पाऊस अद्यापही सर्वदूर अजून राज्यात पडला नाही. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट येऊ लागलं की जालना जिल्ह्यात असो किंवा इतरही नाशिक वगैरे निफाडच्या भागात असो किंवा महाराष्ट्रातील बऱ्याच काही भागात, तर त्यांच्याकरता कसं राहील साहेब अंदाज?
कसं आहे सर, पंचवीस जुलैला जो खंडाचा रिपोर्ट दिला आपण, त्या खंडाच्या रिपोर्टमध्ये तारखा पण जाहीर केल्या होत्या.
हो.
आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजूनही विचारू शकता की तोडकर हवामान अंदाज करून सर्वदूर मुसळधार, सर्वदूर नदी नाले वाहतील असे अंदाज कधीच देण्यात येत नाही आहे. त्याची व्याप्ती किती, त्याची टक्केवारी किती हे देखील सांगण्यात येते. आणि विशेष करून तुम्हाला मी मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये अठरा तारखेपासून जो पाऊस सांगितला होता, पश्चिम महाराष्ट्र असेल, जालना परिसर असेल, गेवराई, बीड वगैरे जो काही परिसर असेल, त्या पद्धतीने तो आज देखील त्याने पस्तीस ते चाळीस टक्के भाग त्याने प्रत्येक जिल्ह्याचा त्याने आज कव्हर केला आहे आणि आज संध्याकाळ अठरा तारखेला संध्याकाळपर्यंत देखील कव्हर करेल. पण कंडिशन अशी आहे उद्याच्या एकोणीस तारखेची, म्हणजे बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचे कमेंट देखील तुमच्या चॅनलवरती येत असतीलच की काही भाग सोडलाय वगैरे गोष्टी. तर उद्याच्या डेटला म्हणजे दिना सहा सकाळी सहा वाजल्यापासूनच जालन्यामध्ये काही ठिकाणी रिमझिम पावसाला देखील सुरुवात होऊ शकते. एक बारीक झडीचं वातावरण आहे.
हो.
पैठण या भागात देखील हा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर गंगापूरमध्ये काही मोजक्या ठिकाणी अठराला झालाय, तर या भागात देखील काही ठिकाणी हा पाऊस येईल. तर शिर्डी वगैरे पाऊस उद्याचा आहे. त्यानंतर अहिल्यादेवी नगर परिसर पुन्हा आहे. नांदेड वगैरे भागात देखील पुन्हा पाऊस येईल. सगळ्यात जास्त कमेंट येतात आपल्याला वसमत तालुक्यातून. बऱ्याच ठिकाणी पाऊस चांगला आहे, पण बऱ्याच ठिकाणी पाऊस नाही आहे. त्या वसमत तालुक्यांना असाच भाग बदलत तीन चार दिवसामध्ये पाऊस पूर्ण करेल. आणि विशेष करून ज्या कॉमन तारखा आहेत वीस आणि एकवीस महाराष्ट्रामध्ये ह्या चांगल्याच गाजवणार आहेत. पण पाऊस कधीच असा कोणतीच तारीख येणार नाही की एका तारखेमध्ये पूर्ण जिल्हा कव्हर करेल म्हणून. त्याला व्याप भाग व्यापारात तीन दिवस किंवा दोन दिवस तरी लागतीलच. ठीक आहे.
हो. तर साहेब समज जे राहिलेले सुटलेले भाग आहेत त्या भागांना का म्हणजे किती किती तारखेपर्यंत होऊ शकतो आता पाऊस?
सांगायचं म्हणलं तर त्या भागांना गुड न्यूज तर आहेच. आता सुटलेले भाग जालन्याचे आहेत बरेच, तुमच्या भोकरदनमध्येही काही अजून राहिले सारे भाग आहेत.
आहे ना नाही ज्या भोकरदनमध्ये पण आहे, म्हणजे पूर्णतः म्हणजे असं गावोगावी अजून बऱ्याच काही गावांना सर म्हणजे सर्वदूर पाऊस झाला नाही, जिथे पडला तिथेच पडला.
हं.
आणि अद्याप असं म्हणजे जे की पोषक वातावरण मला तरी वाटतं पावसाकरता कुठे ना कुठे अजून बनलं नाही पूर्णतः.
तर आणि साहेब पुढील वीस ऑगस्टपर्यंत किंवा वीस वीसपासून पुढे कसं राहील थोडक्यात अंदाज वीस पंचवीस ऑगस्ट दरम्यान?
आता पहिले आपण एकोणीस क्लिअर करूयात. एकोणीसला भोकरदन, जाफराबाद पुन्हा आहे, कन्नड सिल्लोड पुन्हा आहे, नाशिक वगैरे भागात पुन्हा आहे. थोडी आजच्यासारखी कंडिशन थोडी कमी राहील पण आहेच. सकाळच्या पारी एकोणीसला धुर धुई धुके वगैरे येतील. त्यानंतर उद्या जालना बऱ्याच ठिकाणी पावसाचं आगमन होईल. आणि जी वीस तारीख आहे ती सगळ्यात इम्पॉर्टंट तारीख म्हणतोय आपण, तर राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आणि अमरावती अको अकोला जो भाग आहे यांना पुन्हा पावसाचा जो जोर आहे तो वाढणार आहे. अमरावतीचा उत्तरेकडील भाग विशेष करून पावसाच्या रडारवरती असणार आहे. त्यानंतर भोकरदन, जाफराबाद पुन्हा आहे, लातूर, धाराशिव या पट्ट्यात पुन्हा आहे, पुणे पुणे वगैरे परिसरात देखील आहे. मात्र संध्याकाळच्या वेळेला ह्या डेटला पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरच्या राहिलेल्या भागांना तो आपला प्रभाव टाकणार आहे. ही तारीख वीस ऑगस्ट मंगळवारची असणार आहे. त्यानंतर सोलापूर, लातूर जिल्हा, जालना जिल्हा परत एकदा कव्हर करेल. आणि सगळ्यात फायनल राहिलेली जी तारीख आहे ती म्हणजे एकवीस ऑगस्ट. तर ह्या तारखेला जालन्याच्या उर्वरित भागांना तो कव्हर करेल. गरमीची लेवल ह्या तारखेला तीन ते साडेतीन वाजेपर्यंत कायम असेल. मात्र संध्याकाळ जशी जशी होईल तशी तशी या भागांमध्ये कव्हरिंग आहे. बघायला गेलं तर भाग बदलत पस्तीस टक्के पस्तीस टक्क्याची कव्हरिंग असून पाऊस मात्र चांगला सर्वदूर झाल्यासारखा या तीन टप्प्यामध्ये होईल.
ओके ओके धन्यवाद साहेब. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कॉमेंट होत्या की
धन्यवाद. आणि नांदेडला शेतकऱ्यांना एक सल्ला असेल की नांदेडला पुढच्या तीन दिवसामध्ये म्हणजे बुधवारी किंवा मंगळवारी एक रेड अलर्ट येलो बनतोय. जसं की आज बघतोय आपण सिल्लोडमध्ये काही ठिकाणी विजा जास्त झाल्यात आणि एक दोन ठिकाणी महिलांचा जीव गेलाय. तशी कंडिशन नांदेडला एक धोका आहे. नांदेडच्या शेतकऱ्यांनी जसं की विशेष करून कन किनवट साईड, नांदेडची उत्तर साईड थोडी धोक्याचीच आहे, त्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे बुधवारी.
ओके, नक्कीच साहेब, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सूचित कळवण्यात येईल तुमच्या मॅसेजच्या थ्रू. तर बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कॉमेंट होत्या की तोडकर साहेबांना कॉलिंगच्या माध्यमातून पुढील ते हवामान संदर्भात थोडक्यात माहिती विचारा. तर धन्यवाद साहेब खूप खूप.
धन्यवाद.